विट्यामध्ये प्रथमच मानदुखी, कंबरदुखी, पाठदुखी, गुडघेदुखी, खांदेदुखी, फ्रोझन शोल्डर, कोपरदुखी, टेनिस एल्बो, ऑपरेशन नंतरचे व्यायाम, पॅरालिसिस पेशंट, मणक्याचे आजार, चेहऱ्याचे पॅरालिसिस, लिगामेंट अँड टेंडन, दुखापत, नसांचे आजार, नस दबणे, मेंदू व हृदयावर शस्त्रक्रियानंतरचे व्यायाम, लहान मुलांचे अपंगत्व, इलेक्ट्रिक उपकरणांमध्ये ultrasound therapy, TENS, I F T, traction, laser, infrared ही उपकरणे शेक देण्यासाठी प्रामुख्याने वापरली जातात.
आता बातमी येते धक्कादायक. पुण्यातील एका तेवीस वर्षीय विवाहितेवर मिरजेत सामूहिक बलात्कार केल्याचा धक्कादायक प्रकार काल गुरुवारी उघडकीस आलाय. तसेच पीडित तरुणीला संशयितांनी कर्नाटकात चार लाखांना विकलं होतं. तरुणीने तेथून सुटका करून घेऊन पुणे गाठून फिर्याद दाखल केली आहे. हा गुन्हा महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडे वर्ग झालाय. पोलिसांनी सात संशयितांना अटक केली आहे. महम्मद गौस उर्फ सरफुशेर खान फकीर वयवर्ष वीस, संतोष बाबू नाशिककर उर्फ इरम महम्मद गौस फकीर वयवर्ष सव्वीस, जुबेद उर्फ कपाला शब्बीर शेख वयवर्ष चोवीस, खालिद मुबारक कोरबू वयवर्ष वीस, महम्मद हुसेन महम्मद गौस शेख वयवर्ष एकतीस, अब्जुर फारुख जमादार वयवर्ष अठरा, फाजा वस्ती मिरज व महम्मद साजिद शमशुद्दीन मुल्ला वयवर्ष वीस, दर्गा चौक मिरज अशी अटक केलेल्या संशयितांची नावे आहेत. गुरुवारी दुपारी त्यांना न्यायालयात उभे करण्यात आलं होतं. न्यायालयाने सर्वांना पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. पुण्यातील विवाहिता आई-वडिलांना भेटण्यासाठी रेल्वेने कराडला निघाली होती. तिला रेल्वेत झोप लागली. रेल्वे मिरज ज- जंक्शनवर आल्यानंतर तिला जाग आली. परत कराडला जाण्यास लवकर रेल्वे नसल्यामुळे ती रेल्वे स्टेशनच्या बाहेर आली. संशयितांनी तिला झुडपात नेऊन तिच्यावर सामूहिक बलात्कार केला. त्यानंतर रेल्वे ब्रिजजवळील कामगारांच्या एका पत्र्याच्या शेडमध्ये कोंडून घातलं. तिथे संशयितांपैकी एकाने पुन्हा तिच्यावर बलात्कार केला. त्यानंतर तिला जमखंडी येथे नेलं. तिथेही पुन्हा सामूहिक बलात्कार केला. कर्नाटकातील गंगा, मुक्ता, अन्ना व ब्रातेश या चौघांकडे तिला चार लाखाला विकलं. कर्नाटकातील या संशयितांनी तिचे जबरदस्तीने लग्न लावून दिलं. या घटनेने संपूर्ण मिरज शहर दणाणले. Bureau report, seven star news.